अनापशीच नाही बराबर.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो खेकडे पकडण्यासाठी खूप दिवसानंतर. तर बघू शकता आपली भाऊ, हे बघा, अरे मनोज काका.
हाय गाईज.
तर चला मित्रांनो, तर आपण आता खेकडे पकडायला जाऊया. तर नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता आपण वड्याला उतरलेलो आहोत. तर आपण आता खेकडा पकडून घेऊ आपल्याला. तर बघू शकता मित्रांनो, उतरल्या उतरल्या साजरा मोठा खेकडा सापडलाय मित्रांनो. हे बघू शकता, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, साजरा मोठा एकदम भारी आहे, मोठला मोठा आहे. हे बघू शकता तुम्ही, हा एकदम नंबर एक साईज आहे. तर बघू शकता, तर आपण खूप दिवसानंतर आलेलो आहे खेकडे पकडण्यासाठी. तर चला मित्रांनो, पुढे बघूया आपण डबल. ही आपली गँग, गेल्या बारच्यान पण आपण तिघच, आता पण तिघच, हे बघू शकता. तर चला तर चला पुढे बघू आपण, एखादा सापडतो. वायर बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे हे वायर बघू शकता किती नंबर एक मोठा आहे. हे बघा, तर हे बघू शकता. तर चला, तर बघू शकता मित्रांनो खेकडा आपल्याला हे बघू शकता केवढी साईज आहे, मोठी साईज आहे. बघा कशी पळते, गढूळ पण झाले. हे बघा तुम्ही, तरी पकडून घेऊ आपण. एकदम भारी मोठी साईज आहे. हे बघा मोठी साईज एकदम. डसायचे प्रयत्न करतो पण खूप. चला घ्या पकडून. तर चला पुढे बघू डबल. इथंच मोठा वायर होता मित्रांनो, बघू शकता तुम्ही मगाच.
खोल पाण्यात टाकून.
मित्रांनो बघू शकता आपला खेकडा सापडलेला आहे. तर हे पळत आहे जास्त. हे बघ मासोळी बघू शकता तुम्ही, हे बघा कसा खेकडा आहे. हे बघा पळतंय. हे इथे कुठे खाली गेलाय, हे इकडं.
हो.
हे काका आपले, हे हिच्या खाली गेलाय, याच्या खाली गेला, पलीकडून जाय, इथून गेलाय. या साईजकडून तोंड असेल त्याचं. थंडी जास्त पडले.
लय कुदन बा.
मोठे मोठे खेकडे गोसतात आपण आलो तर मित्रांनो. आता त्याच्याकडे बॅटरी दाबू नको तशी. दिसला?
नाही ना, बुलगंड दिसेना.
उचल उचल गोटा उचल. ए काढू ध्यान ठेव खेकड्यावरती, पळते कोणी कोण कोणी कोणा.
मागून पाय मागून. हे बघा गोट्या खालचा खेकडा इथं आलाय मित्रांनो. हे बघू शकता पकडला, एक नंबर. हे बघू शकता आता. तर घ्या टाकून आपण याच्यात. तर चला पुढं बघू, एखादा तसाच एखादा सापडला आपल्याला डबल तर. तर मित्रांनो बघू शकता एकदम मोठी साईज डबल एक गोष्ट आहे आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, हे बघा एक नंबर आहे. पळते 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 म्हणून चाल, पळा पळा पळा.
हो धर धर
हे बघा त्याच्यातून आधीच बॅटरी देत जाय तू. हे बघा हे पळते पळते मित्रांनो, हे बघू शकता.
टोपला टोपला
हे बघा नंबर एक पकडला, एकदम भारी साईज आहे. हे बघा नाग्या गिग्यात आणते हे
काय मोठा आहे रे.
एक नंबर.
धर.
तर चला घेऊ टाकून. तर चला पुढं बघू डबल.
कधी होत पाणी झालं.
पलीकडल्या साईडकडून जातो मी.
हो
ही आपली गँग.
पाय दुखतं नाही दिसते का पुन्हा
मित्रांनो बघू शकता या गोट्याखाली खेकडा गेलाय. हे बघू शकता मासुई फिश धरली त्याने. हे बघा मासुई खाताय वाटते ती खेकडा, साजरा मोठा आहे. हे बघा तुम्ही डोळे ते. तर आपले मनोज काका हे बघा हे गोट्याखाली हे हे बघू शकता हे. तर काढून घेत आहेत. हा मस्त घे, एक नंबर. हे बघा ऑलरेडी नंबर एक साईज. चला चला घेऊ टाकून. चला पुढं बघू डबल. एखादा असाच गोष्ट का आपल्याला डबल.
तर आपल्याला तिकडे
सेनापती आपला डबल एक फायनली एक गोष्ट आहेच आपल्याला. हे बघा, हे बघू शकता तुम्ही एकदम भारी साईज आहे.
तो जातो.
का मेला आहे?
मेला नाही रे, नाही नाही मेला नाही.
नाही मेला नाही वाटते. तेच म्हणलं का खेकडा मेला आहे.
बस आले
घे टाकून. तर चला आपण डबल पुढं बघू.
बुट्टा खेकडा
डव आलाय आता नंबर एकचा.
इकडून इकडून गाठा ना आपण आपल्या एरियाकडे जाऊ.
ही गँग आपली दोघं भाऊ. मित्रांनो आपला डबल एक खेकडा घोसला आहे. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे, मस्त घे.
धर भाई धर, बॅटरी धर.
हे बघा पाण्यात. तर घेऊ पकडून आपण, आपले काका येतात. हे बघा गडूळ पाणी व्हायच्या आधी पकडा. हा मस्त मस्त मस्त, एक नंबर.
हम्म.
चला हे आपले काळू भाऊ. हे बघा, हे एक थोडा बारीक आहे, हे नाही मस्त घे, नंबर एक साईज घेऊ शकतो आपण याला.
धर काढू.
हे बघा, कमी पाण्यात आलो तर खेकडे गोचतात आपल्याला. हा मस्त नंबर एक. हे बघा हा. तर चला डबल असंच एखादा पुढा बघू.
पाय बरं जरा इकडे ठेव काढू. नाही दिसले की टिकून इकडे लागायला.
आपल्याला खेकडे धरता येत नाहीत मित्रांनो, म्हणून आपण काय आपण खेकडे तेवढे धरत नाही, आपल्याला धरल्याच जात नाहीत खेकडे.
ये बा काढू दमा दमान.
बघू शकता मित्रांनो डबल एक तसंच आपण आलो पुढं तर नंबर एक साईज, big size, मोठी साईज आहे. तर तुम्हाला क्रिएट करून दाखवतो आपण या कॅमेऱ्याने. बघू शकता कसली साईज आहे नंबर एकची. हे बघा, तर आपली गँग ही. चला घ्या पकडून नंबर एक साईज, नंबर एकची आहे खेकडा. ठीक आहे,
नंबर एक साईज जाहीर आली.
मोठी साईज आहे मित्रांनो, बघू शकता कसली आहे, भारीच आहे. हे बघा
कोराट झाले जरा जरा.
मस्त टाक, बरोबर हिशोबाने टाका, पळून जाईल तर आपली मेहनत चेक जाईल वायाला. तर त्या काठानच पहा. या
त्या काठान का पाण्यात म्हणून.
पुढं बघू आपण आता. मित्रांनो बघू शकता केवढा साप दिसलाय आपल्याला. हे बघा बापा, नाग आहे मित्रांनो, काळू काळू.
हो काळू इकडे दगडा
हे बघू शकता तुम्ही,
दगडा दिसायला
हे बघा,
काळू मोठ्याकडे.
हे बघा केवढा सरोप बघू शकता. हे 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 बघा कसा पळतोय. तर जाऊ द्या मित्रांनो त्याला. हे बघू शकता मित्रांनो आपण बंधाऱ्याला आलेलो आहोत. तरी आपल्या बंधाऱ्यात एक खेकडा सापडला. हे बघा, हे बघा. तर चला पुढे बघू डबल.
काठान पाहायची सोपी राहतात काळू आहे.
पडत नाही म्हणून.
हे बघू शकता आपली बंधारा गँग चढली.
नारबा हे काम करूच ना रे.
हे बघा पाणी कमी झाले मित्रांनो आता.
नारबा
तर आपण बघू खेकडे गोसतात का आपल्याला.
तिकडे जा लागतं नारबा.
हा म्हणे इथे खेकडा आहे.
हे
हा
कुठे आहे? या दगडाखाली का?
कोण हे बघा मित्रांनो.
असं पाहिजे त्या इथली गेट पार करण्याचा नाही.
हो जाते जाते म्हणे. नमस्कार मित्रांनो, आपण पाय खाली धरला.
बापा लय खोली वाटतंय.
इथे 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 नाही खोल नाही खोल नाही इथे खाली.
अरे लय खोली वाटतंय.
इथे मी पाय इकून तोंड आहे, तू इकून तोंड आहे.
हा मग त्याच्या नाग्या करायच्या पाहिजेत ना.
इकून इकून नाही घेता इकून.
ताणून बसले का?
नाही नाही मी पाय खाली दाबले म्हणा तसं पाय फक्त. आता मित्रांनो खेकडा पायाखाली धरलाय आपण. हा हे बघा काढला. हे बघू शकता केवढी साईज आहे. धुवा मित्रांनो, हे बघा, हे बघू शकता मस्त एकदम बढिया साईज.
कळी धर, कळी धर, पुन्हा तुटल.
हे बघू बॅटरी आपण घेऊ. हो एकदम भारी सापडला आपल्या.
कळी धर रे झटकन रसाले.
हा ही बॅटरी घे, बॅटरी गेला आला आणि. तर चला पुढं बघू. तर बघू शकता मित्रांनो, तर आपण आता वाटण चाललो आहे. हे बघा गँग. तर चला पुढं वडा मित्रांनो बघू शकता आपला वडा. हे शकता मित्रांनो आपली गँग.
खाली खाली काय
हे बघा तर आपला खेकडा गवसलेला आहे. हे बघा हे
धर.
हे काळू जोर देते म्हणून ते चाललाय पलीकडून डवात जाऊन जाय तू, डवात डवात जाय, हो डवात हो डवात हो डवात, झटकन झटकन.
हो.
हे कुणी आलाय. हे बघा मित्रांनो मस्त मोठी साईज आहे, एकदम मोठी आहे, एकदम मोठी आहे. हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो आपण या व्हिडिओमध्ये. हे बघा मस्त एकदम नंबर एकची. हे बघा तुम्ही एकदम भारी साईज आहे. तर चला व्हिडिओमध्ये तर टाकून घेऊ आपण आता खेकडा. हा तर चला पुढं बघूया. असंच डबल एखादा गवसला तर आपल्याला बघू शकता मित्रांनो डबल एक फायनल गोष्ट आहे आपल्याला. हे बघा हे आपले कार्तिक भाऊ पडतात का नो. हे बघा मस्त साजरी साईज आहे, मोठी आहे. तर चला पकडून घेऊ आपण हिला. मस्त गोष्ट आहे खेकडे. हे बघा. तर तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपल्याला जायचं आहे घरी. तर आपण भरपूर खेकडे पकडले आहेत, तर तुम्हाला दाखवतो आपण घरी गेल्यावर किती खेकडे पकडले आहेत तर किती नाही. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जा. चला मित्रांनो धन्यवाद.